चला बाबा नो, मी निघाली आता. टाटा स्वीटी, टाटा मिठू, मिठू टाटा बाबू, मिठू टाटा बाबू. चला स्वीटी टाटा. खरंच स्वीटीला वाटलं मम्मा साडी नेसली आता, पण मी थोडा वेळ टाईम होता मला अर्धा तास, म्हणून मी व्हिडिओ काढायसाठी साडी नेसलेली. स्वीटीला वाटतं मम्मा खरोखर गावाला निघाली, म्हणून ती सोफ्याखाली बसलेली. स्वीटी रडत रडत बाहेर आली, बाबू मम्मी गावाला जाते. स्वीटीला वाटतं खरंच. आणि मला 2-3 दिवस गावाला जायचं आहे, पण ह्या दोन पोरांना सोडून आहे ना मला जाऊचच नाही वाटत कुठे पण. भले मी दिवसभर कामाला बाहेर असते, पण संध्याकाळी घरट्यात येते, त्याच्यामुळे मला खूप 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 चांगलं वाटतं. आणि या दोन पोरांना सोडून तर मी कुठे जाऊ शकत नाही. आणि मोठी पोरं 3 झाले, त्यांना सोडून मी राहू शकते आता, पण ह्या पोरांना सोडून मी कुठे जाऊ शकत नाही, कुठे जाऊ शकत नाही. हा माझा एक पोगा आणि ही माझी पोगी. हा माझा पोगा बघा कशा शोना शोना पोगा आहे माझा. पप्पी पण देतो तो मम्मीला, पप्पी देतो. मम्मी साडी नेसून व्हिडिओ काढते बघा. आईची साडी आहे, माझ्या आईच्या साड्या 100 ते 150 होत्या, आहेत माझ्याकडे अजून. मी रोज त्या एक एक साडी नेसणार आणि रोज व्हिडिओ काढणार. आईची आठवण आहे माझ्या. पप्पी दे, पप्पी दे. हा मम्माचा मिठू आहे, पप्पी देतो. पप्पी दे, पप्पी दे. बोल लवकर. हा बोलतो पण. बाई दिदू आली, दिदू. ए दिदू, ए दिदू, मी जाते आता बाबू. पप्पी दे, पप्पी दे. हा मम्माचा मिठू आहे. आता बोला. आमचा मिठू कॅमेऱ्यासमोर बोलत नाही मिठू. म्हणून पहा, मुक्या प्राण्यांना सुद्धा आपण जेवढी माया लावू तेवढी कमी असते, है ना बाबू? 5 ते 6 वर्ष झाली हा मिठू मला भेटलेला बघा. आणि हा तो मिठू आता मम्माचा झाला. आता हा तो स्वतःच बोलतो, मी मम्माचं मिठू, मी मम्माचं मिठू असा बोलतो बघा. म्हणजे या मुक्या जीवांना सुद्धा किती कळतं. एवढाच प्रॉब्लेम आहे की माझा मिठू कॅमेऱ्यासमोर बोलत नाही ना, बोलत ना. हो, हे काय हे नाकात बघ. ए नको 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 नको. टिकी लावली बघ मम्माने, टिकी लावले. कपाळी लावते टिकली बघा ही, पुसून टाकले कुकू. हा गाणं आम्ही व्हिडिओ काढलेला. त्याला बाय बाय, टाटा, शुभ दुपार. खूप ऊन आहे, काळजी घ्या, सुरक्षित राहा. आणि आता मम्मा कामाला चालले. आता मी साडी सोडून ड्रेस घालून कामाला जाणार, कारण का मला डॉगींना 40 ते 50 डॉगींना मी रोज खायला टाकते कामाला जाताना, आणि बिस्किटं पण टाकते, जेवायला पण देते. आणि ते व्हिडिओ काढणं शक्य नाही माझ्यासाठी, कारण काय मोबाईल असतो झोलामध्ये, पिशवीमध्ये टाकलेला असतो मोबाईल, त्याच्यामुळे ते व्हिडिओ काढणं शक्य नसतं. त्याच्यामुळे मी फक्त जेवायला टाकते आणि दिखावा तर आम्ही कधी करत पण नाही आणि करणार पण नाही. बरोबर ना बाबू?
Bye bye, Tata. काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. चला bye bye. Bye bye Mithu, bye bye.